मॉर्निंग, नमस्ते आणि जय श्रीराम. तर आज चाललो आहे राजनंदिनीच्या ना एका जॉबसाठी, इंटरव्ह्यूसाठी चाललो आहे ठाण्याच्या ना एका बस, सॉरी लोकल पकडतोय. इथं बस नाही तर काय म्हणतात त्याला, मेट्रोच येतं. तर लोकल पकडायसाठी स्टेशनवर थांबलो आहे आम्ही दोघी. तिचं इंटरव्ह्यू आणि आज दुपारी आम्ही फिरायला पण जाणार आहे. आजचा माझा लास्ट दिवस आहे, उद्या मी पुण्याला जाणार रिटर्न. तर चला जाऊ. खूप गरमी होती इकडं, माहिती का, खूप म्हणजे जास्त, म्हणजे उष्णता एकदम, ऊन जास्त आहे इथं खूप जास्त, मग गरमी तर जास्तच होती इकडं. चला जाऊ. गरमी बघ किती व्हायला लागली. व्हिडिओ चालू नाही केला तर पहिले गरमी व्हायला लागली. तर चला जाऊ, भेटतो तुम्हाला. आता ठाण्यामध्ये आलोय आम्ही. बोटिंग करायला बोटच नाही. हा आहे आहे
शिवाजी महाराज.
हा स्मारक आहे. चला, लय लेट झालं, लय गरमी लागते, चला लवकर. सकाळी नाही का आम्ही तिच्या इंटरव्ह्यूला गेलो, तिकडनं नंतर घरी आलो, काही कुठं गेलोच नाही. मग आता आम्ही थोडा राधाकृष्ण नाही इस्कॉन मंदिरला चाललो खारघरला. इथं आनंद मी मामाचा मुलगा मी आल्यापासून आता आलाय माझ्यासोबत फिरायला. तर इथं लोकलची वाट बघू आणि जाऊ. आणि बघा ना, अय अय चाललोय, आम्हाला ट्रेन भेटली, आता निघलोय इस्कॉनसाठी खारघरला. खूप सुंदर मंदिर आहे, बाहेरूनच एवढं सुंदर दिसतंय. काय रे हसतंय हे मस्ती. चला, खूप मस्त सुंदर दिसते बाहेरूनच. चला मस्त आहे. फवारे चालले, रात्री तेवाला चालू होईल तिकडचं. सुंदर मंदिर आहे, रात्रीच अजून सुंदर दिसतं हे, असं म्हणतात हे. वाव, सुंदर आहे.
ये लाले पर चल रहे.
क्यों फोटो काढ रहे थे, फोटो असं मंदिर आहे. चलो उधर भी जाने देते हैं.
आते ही चल.
किती मस्त मंदिर आहे. हम्म, दिखा रहा.
ते खिचडी हिला एवढीशी वाटी दिली, आम्हाला दोघांना मोठी वाटी दिली.
भरते आहे ना
म्हणती आम्हाला मला कशाला छोटी वाटी दिली बोलती.
ती छोटी आहे ना म्हणून.
दर्शन मस्त झालं. खाऊ आता एवढं प्रसाद, मग जाऊ. गार्डन व्ह्यू. मंदिरात वगैरे पाया पडलो आणि मग समोरच्याच गार्डनला आलो. मंदिर समोर आहे इकडं, दिसलं इथं समोर कुठे गेलं, इथं मंदिर आहे, मग इकडं समोर गार्डन आहे, मग तिथं आलो आम्ही पा फिरायला. खूप मस्त वाटते. खूप गरमी होत होती, छान वाटायला लागलंय. थोडं फिरलो वगैरे, फोटो वगैरे क्लिक केले. थोडं फिरतो, तुम्हाला दाखवतो गार्डन, मागून जाऊन दाखवतो तुम्हाला गार्डन. गार्डनचं इथं काही हे गार्डन आहे, तिकडं नाही का खेळायचं त्या साईडला, लई मोठं गार्डन आहे इथं. खूप मस्त बसायचं इथं. आणि तिकडे बघा झाडं वगैरे, चेरी ब्लॉसम सारखेच आहेत पण वेगळे आहेत. आणि सूर्य मस्त. ही नाही का गुड्डीची दिदी, आता कोण आहे मला पण नाही माहिती जास्त, मला ओळखीची नाही पण फॅमिलीमधलेच आहेत.
पडलो पडलो
खूप मस्त वाटते. काय रे
पडलो
पडलो मी आता. ह्याचा दहावीचा रिझल्ट आहे ह्याचा पण, दहावी ह्याचं कृष्णाची दहावी एकसाथ होती. काय लिहिलंय काय माहिती त्यांनी, कोणता दिवा लावलाय. <laughs> ते बघ, इथंच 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 Iskcon temple आहे आणि समोरच गार्डन आहे.
सगळ्यात जास्त मार्क मीच पाडणार.
काय बोलला परत बोल.
सगळ्यात जास्त मार्क मीच पाडणार.
वा वा वा, बघू आपण बघू तुझा रिझल्ट.
टॉपर, शाळेतला टॉपर आहे.
अरे अरे रिझल्ट आला ना मी तुम्हाला ह्याचे खरंच मार्क सांगते, टॉपर आहे का काय आहे. नक्की सांगते. बस
खरं म्हणतो, मला माहित नाही पास होणार का नाही, पण एवढं माहित आहे की पास होणार आहे मी.
बाई झाला इथंच. हा टॉपरचं माहित नाही पण
टॉप काय टॉपचं असू द्या, टक्के पडले पास.
<laughs> पासिंग झाले, वाद झाला ह्याला.
हा, दुसरं काय पाहिजे आपल्याला?
चला गार्डन, मुलांना काय तेच असते. गार्डन वगैरे फिरू मस्त. चला लोक खेळायला लागले लहान लहान बाळ, आपण पण बनू लहान बाळ.
हर कोई निकाल.
तुम्ही एक आंगलार आंगलार चाल रे, पुढं मागं पुढं मागं चालायला लागले तुम्ही. तर आता आम्ही फिरून वगैरे आलो, इथं तुर्भेला उतरलो होतो. तर माझी चप्पल थोडी तुटली नाही का, मग मला इथनं नाही का चप्पल घ्यायची नवीन. जास्त काही व्हिडिओ नाही बनवला आज, खूप कमी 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 बनवलंय. उतरून आज जाऊ. टिकली पण पडली बघ, कसं झालं अवतार इथं गरमीमध्ये ना, अवतार खूप खराब होतो इकडं पूर्ण. काय बोलली?
अवतार करतो.
<laughs> खराब झालाय पूर्ण अवतार. चला पटकन चप्पल घेऊ, खूप टाइम झाले, साडेसात का आठ वाजलेला आलेत. पटकन जाऊ घरी. चला नखरे चाले.
ए जाऊ नको ए.
मत जाओ मेरे डोरेमोन, मत जाओ, मेरे डोरेमोन को मत लेके जाओ,
गुदगुद गुदगुद. मी आज चालली लास्ट दिवस,
मेरा मोटू है.
मामाचा पोरगा आणि मी चालले आज. तर काल काय व्हिडिओची एंडिंग नाही केली, मग हा व्हिडिओ कंटिन्यू केला. हा पुण्यापर्यंत हा कंटिन्यू असणार व्हिडिओ. आणि काल दिवस मला मेहंदी लावली आहे,
कशी लागले सांगा.
छान छान आहे. Bye bye.
जाऊ नको,
लास्ट येते ना परत पेपर झाल्यावर.
नको.
अरे देवा, तूट पडले तिघच्या तिघ.
ठीक आहे नाही बाई, माझा भाऊ तुझ्या संगत चाललाय.
हा हे दोघं, सॉरी तिघ म्हणजे आम्ही दोघं तर चाललोय आता पुण्याला. चला जाऊ. मामाने खूप सारे फ्रुट्स वगैरे दिले, जे की नाही का अजून एक दादा राहतो पुण्यात नाही का, ह्यांच्या मावशीचा पोरगा, त्यांना पण द्यायचे आणि मग आम्हाला पण दिलेत. खूप जास्त दिले, सगळं वजन आहे, दोघं जण कसं हँडल करणार आहे काय माहिती. चला हे बघा, हे दोघांचं आतमध्ये प्रेम चालू आहे,
जाऊ नको.
हे दोघांचं आतमध्ये चालू आहे, इकडं मला हे करते. तर चला निघू आता लगेच, खूप टाइम झाला आणि लाईट पण गेली, खूप गरमी लागते. I think so एक वाजून एक किती वाजले असतील, एक वाजलेत, एक वाज दीड वाजलेत ना, दीड वाजलेत आणि एवढं ऊन लागते.
एक दीड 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 दीड. आणि हा व्हिडिओ ना चार तारखेचा आहे, हे तुम्हाला कधी पाठवले हे माहिती नाही.
नाही लगेच मी रात्री एडिट करते, लगेच उद्या टाकणार, लगेच टाकणार, कारण ना कालचा व्हिडिओ ह्याला कंटिन्यू ना एडिट कर, कारण काल जास्त काढला नाही, मग हा व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे. थांबा तुम्हाला दाखवते. अजून ना एक दोन पिशवी खाली पण गेली, बॅग पण गेली. <laughs> कालू मज्जा कालू मज्जा करतीये. ही एक पिशवी, अजून एक आहे, आमची बॅग पण खाली खाली दिली. चला जाऊ, बाय बाय.
जास्त
ओय बाय कर,
नाही.
बाय कर. येते मी, येते रिटर्न, मी रिटर्न येणार आहे, असे माझी एक्झाम झाल्यावर येणार आहे रिटर्न.
कधी येईल काय माहिती.
ये झूठ बोल रही है लड़की,
मी राहणार नाही मग इथं,
नाही मी खरं येणार आहे, तीन तारखेला येणार, दोन नाही तीन तारखेला मी येणार आहे,
ये खोटं सांगायला लागली.
मी लगेच जाईल.
एक नाही दोन, एक दोन तारखेला येते.
Bye bye.
Bye कर, बाय कर.
हाय.
हिला नाही.
आ हा.
ठीक आहे, तर चला जाऊ.
माझ्या डोरेमॉनच्या जाऊ दे. जा आरामात ना, पोचल्यावर फोन लावशील.
कॉल करते. चला, गरमी गरमी, ओनली गरमी. आम्ही कधीपासून गाडीमध्ये बसलोय, कुठ अजून कोणते माणसं येणार आहे, त्यांच्यामुळे नाही का दीड तास का दोन तास आम्हाला लेट झाला. कटाळा आला आता आम्हाला, खूप जास्त कटाळा आला. काय बोलू पण शकत नाही त्यांना. आम्ही दोघं शांत बसलो आता. दोन तास लेट केलं बाबा गाडी, तर कटाळा आले तर मला गाडीमध्ये ना मला सहन होत नाही जास्त गाडी. काय बोलणार ना तू आता?
काय नाही बाबा, लवकर चला.
हा ना, पटकन सोडत पण नाही ते. कोणतरी त्यांनी बुक केली वाटतं गाडी, मग त्यांची दोन सीट होते वाटतं. ते लेबर जे नाही का ट्रक वगैरे चालवत मोठे मोठ्या गाडी, ते त्यांचे नाही का ते ड्रायव्हर आहेत. मग इथं कुठला तरी एरिया आहे, I think no, मला नाही माहिती कोणता एरिया आहे. तर तिथं आली गाडी ही, तर ते लेबर वगैरे काहीतरी गाडी वगैरे लावायचं वगैरे काम करायला लागले, म्हणून त्यांना लेट व्हायला लागले. खूप बोर होते, खूप म्हणजे खूप यार. असं वाटतं कुठं येऊन फसलो आम्ही, असं वाटायला लागले आम्हाला. चला बघू आता, निघते तर निघू द्या. आता मी तर काही व्हिडिओ काढणार आहे, माझी आता कॅपॅसिटी संपली. आता गाडीत बसण्याची माझ्या नाही का, बसल्यावर कसं तरी होतं मला. डायरेक्ट आता पुण्यामध्ये जाऊनच व्हिडिओ चालू करते डायरेक्ट उतरल्यावर. चला बाय बाय.
हॅलो.
काय झालं? कोण आलं? ओय, कोण आलं रे?